नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आहे की नाही रेशनच्या तांदळापासून खिचियाचे पापड कसे बनवतात ते पाहणार आहोत आणि त्याची पूर्णपणे रेसिपी पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ती रेसिपी सांगणार आहे आणि एकदम छान असे कसे फुलतील हे पापड, त्यासाठी काही ट्रिक वापरायची हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. पांढरे शुभ्र होतात हे आणि ह्याला जास्त काही टाईमसुद्धा लागत नाही बनवायला. तर चला पाहूया आपण त्याच्यासाठी कशी तयारी केली किंवा काय काय साहित्य घेतलं ते आपण डिटेलमध्ये पाहूया. तर मी इथे काय केलं होतं, 1 किलो तांदूळ आहे की नाही, रेशनचा तांदूळ होता घरचा आणि तो तांदूळ धुवून सुकवून सावलीमध्ये सुकवायचा आहे आपल्याला तो, आणि तो मी चक्कीतून काय केला होता दळून आणलेला होता एकदम बारीक. तर ते पीठ इथे एक बघा, हे छोटं टप आहे ना माझ्याकडे, ते टप फुल भरून ते पीठ भरले, म्हणजे एक टप पूर्णपणे ते पीठ आहे. तर त्याचनुसार आपण पाणी पण तेवढं टाकायचं, पूर्ण जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी टाकायचं. मग त्यासाठी मी इथे बघा गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावरती त्या टपाने एक टप पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथं बघा पापडखार, मीठ, जिरे आणि पांढरे तीळ हे सगळं टाकलेलं आहे आणि त्याला छान उकळी येईपर्यंत आपण त्याची वाट बघणार आहोत. तोपर्यंत मी आता त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे पटकन वाफ येईल आणि उकळी येईल. तर एकदा हलवून घेऊया सगळं, मीठ वगैरे व्यवस्थित आहे की चेक करून घेऊया आणि झाकण ठेवूया. झाकण ठेवल्या काय होतं, 2 मिनटातच वाफ निघते बघा अशा पद्धतीने. आणि ते उकळलं की आपण जे पीठ घेतलं होतं ते मोठ्या टपामध्ये घ्यायचे किंवा एखादी पाटी असेल किंवा परातीत जरी तुम्ही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त खोलगट खोलगट पाट असावा, त्याच्यामुळे आपल्याला पटापटा पीठ मळता येईल अशा पद्धतीने. मी बघा मी ते गरम जे आदन झालं होतं, जे आपण आदनच म्हणतो याला, जे गरम पाणी तयार केलं होतं आपण सगळं काही टाकून, ते पाणी असं पिठामध्ये टाकायचं आहे आणि असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत त्याच्या. आणि अशा पद्धतीने सर्व पीठ काय करायचं आहे आपण इथं ओलं करून घ्यायचं आहे. ते फक्त गरम पाण्यानेच करायचं जे आपण तयार केलं होतं त्या. तर अशा पद्धतीने हे तयार झाले की नाही छान पद्धतीने सर्व पाणी यामध्ये जेवढं आपण पाणी ओतले की नाही, ज्या टपाने आपण पीठ घेतले त्याच टपाने पाणी ओतायचं, हे एक लक्षात ठेवायचं तुम्ही इथं सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे, कारण जास्त पातळ किंवा जास्त जाड होण्याचा पीठ आपल्या इथं प्रश्न येत नाही. आपण मेजरमेंट व्यवस्थित ठेवलं की आपलं पीठ जास्त पातळ होऊच शकत नाही, व्यवस्थित जर मेजरमेंट ठेवलं तर. तर हे बघा अशा पद्धतीने आता पूर्णपणे आपण सगळीकडे कालवून घेतलेलं आहे पाणी. आता त्यावर काय करूया आपण, परातीनं झाकण ठेवूया, 10 मिनटं झाकूया, कारण गरम आहे ते लगेच आपल्याला मळता येणार नाही. आणि 10 मिनटं झाल्यानंतर परत काय करायचं, असं आपण पुरण वगैरे वाटायचं टोंबा असतो किंवा ते हे असते ना, त्याने काय करायचं, अशा सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या गरगर गरगर फिरवून त्यामधनं. आणि गुठळ्या फोडून झाल्या की नाही, गरमच असते तरीसुद्धा हाताला ते भाजतं खूप, तरी पण आपण काय करायचं आहे, थोडे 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 मळून घ्यायचे. माझं इथं 1 किलोचं पीठ आहे, त्यामुळे माझं जास्त वाटतं तुम्हाला, तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही काय करू शकता, इथं घेऊ शकता आणि मळू शकता. तर मी इथं मळून घेते पीठ आणि त्याचे छान छान छोटे गोळे करून घेतो. आपण मेंदूवड्याला वगैरे जसे गोळे करतो की नाही तसे जरी केले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. तर मी इथं आता हे बघा सगळे याचे गोळे करून घेते, छान असे बनवून घेते. कारण ते पीठ ओलं असतं, गरम पाणी ओतलं आणि वरून ताट झाकून ठेवलं की छान पद्धतीने ते काय होतं, घामेजतं पीठ आणि छान असं बघा एकदम सॉफ्ट बनतं ते. तर हे बघा अशा पद्धतीने मी गोळे बनवून घेतलेत. इथे दुसऱ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आता काय करायचं, जसं आपण वड्याला वाफ देतो की नाही, आपण आळूच्या वड्या वगैरे बनवतो आणि त्याला जसं वाफ देतो ना तसं आता आपण इथं काय करायचं आहे, ते वाफवून घ्यायचं एक वेळ छान. आता तुम्ही म्हणाल की पीठ तर मळून तयार झाले, आता पापड करायला तयार आहे, आता काय याला वाफवायची गरज आहे. तर त्याचे पापड केले की नाही तर ते चिरतात पापड, त्याच्यामुळे आपण एकदा काय करायचं, याला वाफवून घ्यायचं छान असं. वाफवलं पापड एकदम दुप्पट फुलतात आणि पांढरे शुभ्र होतात. तर हे बघा अशा पद्धतीने एकदा पीठ वाफवलं की नाही छान मऊ गोळी बनते की नाही हे पाहायचं आणि त्यानंतर मग ते गरम गरम असंच वाफेवर ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि गरम गरम ह्याचेच खिचे पापड बनवतात. थंड झाल्यावर जास्त पटापट होत नाहीत, जेवढे गरम असेल ना तेवढे फास्टमध्ये होऊन जातात खिचे पापड. त्यामुळे हे असंच वाफेवर ठेवायचं आणि जेवढं लागेल तेवढ्याच्याच गोळ्या बनवायच्या आणि आपण त्याचे खिचे करून घ्यायचे. म्हणजे गरम गरम ह्याचेच आपण काय करायचे, हाताला चटका बसतो तरीसुद्धा आपण थोडंसं तेल वगैरे लावून किंवा थोडंसं हाताला पाणी लावून ते मळून छान असं काय करायचे, गोळ्या बनवून घ्यायच्या आणि पटापट गरम ह्याचेच खिचे पापड बनवले जातात. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच असेल की गरम ह्याचेच आपण खिचे बनवतो आणि पटापट उरकतात पण गरम असल्यावर, थंड झाल्यावर ना ते मशीनने प्रेस होत नाहीत आणि प्रेस झाले तरी जास्त असे मोठे होत नाहीत. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं काय केले, ते पीठ वाफवल्यामुळे एकदम आपलं मऊसूत पीठ झालेलं आहे आणि गरम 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 असल्यामुळे पटापट पटापट मी त्याच्या काय केल्या, गोळ्या बनवून घेतल्या आणि आता आपण त्याचे खिचे तयार करून घेऊया. मी अगोदरच हे बघा इथं छान असं अंथरूण वगैरे करून ठेवलं होतं, कारण मी एकटीच करणार आहे त्याच्यामुळं. आणि त्यासाठी हे बघा मी इथं दुधाच्या पिशवीचा यूज केलेला आहे, कारण पटापट सगळं झालं आणि माझ्या लक्षात नाही की बाबा प्लॅस्टिकची पिशवी आणायची. ज्या दुधाच्या होत्या ते ठेवल्या होत्या, ह्यानेसुद्धा खूप छान येतं. त्याला तेल लावून घ्यायचं एक वेळ आणि ते मशीन आहे बघा तुम्हाला दिसते समोर, त्या मशीनवर काय करायचं, छान असं आधी पेपर ठेवायचा कागदाचा, म्हणजे ते कागद ठेवायचा आधी, त्याच्यामधोमध आपण ज्या गोळ्या बनवल्यात ते ठेवायचं आणि वरून दुसऱ्या कागदाचं म्हणजे फोल्ड करायचा कागद बरोबर आणि त्यावर काय करायचं, प्रेस करायचं बघा अशा पद्धतीने आणि मग आपला पापड तयार होतो. जेवढे आपण गरममध्ये बनवलं ना तेवढे छान प्रेस होतात पापड आणि त्याची म्हणजे गोलाई पण छान अशी लांबते. आणि थंड झाले ना आपण केले की नाही मग पुन्हा काय होतं, ते जास्त प्रेस पण होत नाही आणि त्याची गोलाई वाढत नाही, मग एकदम छोटे छोटे बनतात ते. बघा अशा पद्धतीने पापड बनले की ते कपड्यावर तसे टाकून घ्यायचे पटापट. मी सगळे पापड अशाच पद्धतीने बनवलेले आहेत.
पूर्ण सगळे पापड मी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेत. अजिबात त्या कागदाला पीठ चिटकत नाही किंवा काही नाही. वाफवल्यामुळे पीठ अजिबात हातालासुद्धा चिटकत नाही, कशालाच चिटकत नाही ते पीठ. त्यामुळे छान असे याचे खिचे बनवून आपण घ्यायचे आणि 1 ते 2 अर्ध्या 1-2 तासात होऊन जातात ते. हे बघा, मी माझे तर मला वाटते मी 1 तासामध्येच केलेत, एकटीनं असून मी केलेत 1 तास 1.5 तासात. लहान बाळ असेल तर थोडासा वेळ जास्त लागतो, पण माझं बाळ झोपलं होतं त्यामुळे मी पटापट करून घेतले. आणि हे बघा, मशीन असल्यामुळे पटापट प्रेस होतात, त्यामुळे काही नाही प्रॉब्लेम. आणि अर्ध्या 1 तासातच हे बघा मला सगळे बनवूस तोपर्यंत जे पहिले बनवलेले होते ना ते असे सुकून असे थोडेसे वाकडे व्हायला लागले होते, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर एका दिवसात ते पूर्णपणे छान वाळतात. आता ऊन एवढं कडक आहे की त्याला वाळवायचे सुद्धा म्हणजे. आणि एका दिवसामध्ये तुम्ही पाहू शकता बघा अशा पद्धतीने कडक असे आपले पापड वाळून तयार झालेले आहेत. तर आता आपण पाहूया की हे तळले तर फुलतात की नाही. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की तळले की नाही पापड खार वगैरे किंवा वाफवून आपण खिचे पापड बनवले की नाही तर ते खूप दुपटीने फुलतात. तर आपण बघूया ते फुलतात की नाही. तर हे बघा, मी इथं भाजून म्हणजे तळून घेते. तुम्ही पाहू शकता छान पद्धतीने खरंच फुलतायत. तुम्हाला मी दाखवते, जास्त तळून दाखवते म्हणजे तुम्हाला पण समजेल. आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही याला तळायला, टाकेपर्यंत ते फुलतात. तुम्ही बघू शकता हे बघा, आणि छान पद्धतीने फुलतायत. कलरसुद्धा याला पांढरा शुभ्र येतोय. दिसायला जरी ते लाल दिसत किंवा पिवळे दिसत असले ना तर कलर एकदम पांढरा शुभ्र येतोय इथं. तर तुम्हीसुद्धा बनवा. आणि मी इथं पापड तळते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझ्या खरंच रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असे खिचे पापड बनवायचे असतील तर अनेक जणांना तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्हीसुद्धा घरच्या घरी असे छान पद्धतीने खिचे पापड बनवू शकता, एकदम कमी कमी खर्चामध्ये आणि एकदम याच्यामध्ये होऊन जातात. रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत. तुम्ही जर कधी असा प्रयत्न करत असाल घरी तर शक्यतो रेशनच्या तांदळापासून बनवा, कारण खूप छान असे त्याच्यापासून बनतात. जर आपण चांगला इंद्रायणी वगैरे तांदूळ घेतला ना तर ते एकदम चिकट होतं त्याचं पीठ आणि हातालाही वगैरे चिकटतं, जास्त म्हणजे जास्त चिपचिप होतं ते, कारण त्याला जास्त पीठ पडतं त्या तांदळांना किंवा जास्त चिकट असतं त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने हे बघा मी पूर्ण असे सगळे तळून घेतले, तुम्हाला मी दाखवते. आणि तुम्हाला दिसत पण असेल व्हिडिओमध्ये की कसे छान फुलतात की नाही ते. प्रत्यक्ष बघितल्यानंतर वेगळंच असतं आणि डायरेक्ट दाखवलं तळून आणून दाखवणे ते वेगळंच असतं. मी म्हणलं प्रत्यक्ष तुम्हाला दाखवा म्हणजे तुम्हालाही समजेल खरंच फुलतेत की नाही ते.
तर आपले हे बघा, मी इथं 10-12 पापड तळून घेतलेले आहेत, कारण लहान बाळ वगैरे आहे, खात्यात प्रत्येकजण. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र छान असे पापड आपले बनलेले आहेत आणि आवाज तर एकदम याचा कडक क्रंची येतोय मस्तपैकी. तर तुम्हीही घरच्या घरी छान पद्धतीने असे बनवू शकता. आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर छान पांढरे शुभ्र असे फुललेले सुद्धा आहेत आपले पापड.